भारत आणि दक्षिण आफ्रिका महिला संघात वनडे मालिका सुरू आहे. तीन सामन्यांची मालिका भारताने दोन झिरोने जिंकली आहे. पण दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने विजयासाठी चांगलंच झुंजवलं. भारताने तीन गडी गमावून तीनशे पंचवीस धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेने सहा बाद तीनशे एकवीस धावा केल्या आणि भारताने चार धावांनी विजय मिळवला. दुसऱ्या वनडे सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयाच्या उंबरठ्यावर उभी होती. तीनशे पंचवीस धावांचं टार्गेट सहज गाठेल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. दोन्ही संघांनी मिळून सहाशे शेहेचाळीस धावा केल्या आहेत, तर चार शतकं ठोकली आहेत. महिला वनडे क्रिकेटमध्ये चार शतकं ठोकण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी असं कधीच झालं नव्हतं. भारताकडून हरमनप्रीत कौर आणि स्मृती मंधाना यांनी शतकं झळकावली, तर दक्षिण आफ्रिकेकडून लॉरा वुलवर्थ आणि मारिजा कॅपने शतक ठोकलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध स्मृती मंधानाचं सलग दुसरं शतक आहे. स्मृती मंधानाने एकशे वीस चेंडूचा सामना केला. अठरा चौकार आणि दोन षटकारांसह एकशे छत्तीस धावा केल्या. कर्णधार हरमनप्रीत कौरनेही अठ्ठ्याऐंशी चेंडूमध्ये नऊ चौकार आणि तीन षटकारांसह नाबाद एकशे तीन धावा केल्या. तसेच तिसऱ्या विकेटसाठी या दोघींमध्ये एकशे छत्तीस चेंडूत एकशे एकाहत्तर धावांची विक्रमी भागीदारीही झाली. भारताने विजयासाठी ठेवलेल्या तीनशे सव्वीस धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉराने नाबाद एकशे पस्तीस धावा केल्या, पण विजयासाठी चार धावा तोकड्या पडल्या. तिने आपल्या खेळीत बारा चौकार आणि तीन षटकार मारले. कर्णधार लॉरा हिला मारिस कॅपची साथ लाभली. तिने चौऱ्याण्णव चेंडूत एकशे चौदा धावा केल्या. यात अकरा चौकार आणि तीन षटकार ठोकले. कॅप बाद झाल्यानंतर टीम इंडियाला सामन्यावर पकड मिळवता आली.